काय काय
आई त्याच्यात लिपस्टिक पावडर.
मम्मी काय करते ग?
झाडू मार.
आता काय राहिलं मला वरती बघ.
मम्मी आहे आलो.
छम छम. हम्म. ओके.
सुंदर आहे मी. पिंग आली माझी कर कुरे आली ही आली इकडे माझ्या.
हम्म. हम्म.
मम्मी टिकली लावली तू.
हम्म.
तुला टीचर टीचरला पाहायचं आहे इले माझा.
हम्म. बांगड्या काढायच्या नाही हं?
हा.
आह.
ए मग काहीच नाही झालं.
आता काय ग? हम्म. हलू नको, हात नाही लावायचा.
काय झालं बाळाला? झालं.
बोलू नको, बोलू नको.
झालं.
वा, किती गोड दिसते माझं बाळ. कपाळाला हात नको लावा, कपाळाला हात नको लावा, कपाळाला हात नको लावा.
चला भारत माता बघा, भारत माता बघा, उघडी भारत माता, उघडी भारत माता.
थांब, अजून थोडी लिपस्टिक लावू दे, थांब. हम्म.
पागल.
लुगडी कुठे का रंगीत लुगडी?
हा, आमचा कॅमेरा चालू आहे,
मेकअप चालू आहे का?
कॅमेरा चालू, कॅमेरा व्हिडिओ.
व्हिडिओ बनवता का? हो काही. भारत माता कधी येशील आता?
काय?
तू कधी येशील
बाहेर.
भारत?
बस आता बस. हम्म.
तू भारत देश बनणार आहे आज.
इथंच थांबा, मी आली.
तू पृथ्वी बनणार आहे आज, पृथ्वी भारत. ए तसं जाऊ दे, व्हिडिओ राहू दे, चालू राहू दे. दोन शूटिंग चालू आहे, शूटिंग ते चालू राहू दे.
रे.
इथं इथं
मम्मी हे बघ, हे हे कर कर कर.
टाइम कमी. हा, हाच लावायचा. डोळे बंद कर.
करलं करलं. लय सुंदर. दागिने पण आहेत भारत माताला.
भारत माता आहे, भारत माता.
हम्म.
अगो बाई, हा, घाल.
हात टाक.
हा, भारत माता,
अगं बाय,
इथं आमचा व्हिडिओ डिस्टर्ब करायला बसले का?
भारत माताने घातलं इथं व्हिडिओ.
आमचा व्हिडिओ चालू आहे.
अगं बाय, का बाय.
अक्का बक्का आमची अक्का
हम्म.
छिन
टिन.
झेंडा झेंडा पाहिजे मला.
थांबा.
झेंडा आहे
हम्म. झेंडा आणलाय मी, मोठा आणलाय अरे, तुझ्या एवढा झेंडा आणलाय मी.
मोठा झेंडा.
रुद्र दादाला झेंडा पाहायची नाहीये.
ओके,
रुद्र दादा मोडून टाकलं माझं.
चल.
शुभम, ते शूटिंग करायला उठ. नाही नाही, तिकडं शाळेत
आमचं आमचं चाल, शाळेत मीच जाणार आहे आज.
तूच जाणार आहे का?
उभी राहा रे, स्टँडअप.
Stand up.
माता के जय,
हं? हं?
माता कैसी है?
भारत माता के जय, भारत माता के जय.
इथं उभी राहा. हं, गुड.
Good girl. बुटगल आहे का? कसली गर्ल आहे तू? बुटगल.
तुम्ही तुमचं काम बघा, जा बरं. आम्हाला आमचं करू दे.
ए बुड्डी गर्ल. आडू माता की जय.
मम्मी मी हे पुसलं.
तू पुसू पुशी करून ठेवली.
नाही झोकात आहे ना.
हं. आजी बोलवतो. बघ मम्मी, चांगलं वाटतंय का असं?
हा, छान वाटते.
मग आता मी थांब, बसू नको, तुला हे घालायचंय अजून.
बस काय हे काय
हे काय गळ्यातलं? बस खाली बस, बस जाऊ दे, खालीच बस तू.
आई काय आता मम्मी हे काय
हं. उभी राहती. हे बघू बरं, लावतो, जड वाटतंय पण उभी राह ना एकदम डायरेक्ट काय मुवमेंटला. बघ मम्मी, हाय दिसते का भारत माता?
हम्म.
आता झेंडा <laughs>
पाय तू पडून दिलं.
ते पदराला मागून एक पिन लावून ठेवावं लागेल, नाही तर तिची पुढं पुढून पुढून.
सफेद फुलं लावू का?
असं
माझ्याकडे बघ, मम्माकडे बघ ना. ए रुक ना, थांब ना, अगं थांब ना. अरे
भारत माता की. हा. अरे भारत माता की.
जा टीचरकडे जा ना. ठीक आहे, ठीक आहे ना.
भारत माता इथे इथे.
झेंडा नीट पकड. कसा पकडते? Very good. बाळाला नको करू तू, तुझा फोटो काढून घ्या आधी.
ए, भारत माता इकडे बस. ए, ए, इकडे ए दुतडे.
बस. हम्म.
ए झेंडेवाली, ए झेंडेवाली.
बाय.
मम्मा
चल मी आहे. पळू नाही, भागो जल्दी. कोणाचं शिकली काय नाही, नुसतं भागो भागो.
मम्मी तर माझ्या गाडी आली.
हं, थांब, बुबू आहे पुढे, थांब, चावल तो. हो, माझ्याकडे बघतो. हा चल वाली. हा, वरती घे, वरती घे झेंडा. हम्म, गुड. आता कर तसं, वरतीच करायचं असा वरतीच. हा, व्हेरी गुड.